आणि भगवान कपिलेश्वर यांची अतिशय एकदम चांगला शृंगार दर्शन घेऊ शकतो. आज अमावस्या निमित्त सोमवती अमावस्या आहे आणि आपण पाहू शकतो हे भगवान कपिलेश्वर आहेत. किती शृंगार व्यवस्थितरित्या केलेला आहे. ही साक्षात भगवान शंकराचं अशा प्रकारे आपण दर्शन घेऊ शकतोय. ही भगवानाची ही भगवंताची ही अशी प्रकारे मूर्ती आहे. आपण जी बघतो ती संपूर्ण आणि अशा प्रकारे हे कपिलेश्वराचं स्वरूप आहे आणि हे वर लाईट लावलेला आहे एक. आणि सगळीकडे ही मूर्ती अशा प्रकारे ही मूर्ती आहे आणि दस्ती आणि रुद्राक्षाची माळ आणि मूर्ती तर पूर्ण बेलाच्या पानाने झाकून टाकली वाटायची. बेल नाही रे, नागिनीच्या पानाने. श्री गणेशाय नमः. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्त. ओम नमः शिवाय. ओम नमो शिवाय. ओम नमः शिवाय.